नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत पोलिसांनी पकडला वीस लाखाचा राजनिवास गुटखा. मुख्य गुटखा माफिया दिलीप बदलानी जळगाव, शमू आदिलाबाद, शेख अमेर हिमायतनगरला पोलीस कधी अटक करणार? अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांनी ऑपरेशन फ्लॅश आऊट अंतर्गत राजनिवासी नावाचा अवैध गुटखा बाळगणारे व वाहतूक करणाऱ्या इसमावर कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक बिर्ला व नाईट चेकिंग अधिकारी पोलीस उपनिरीक्षक चांद व पोलीस अंमलदार असे पोलीस स्टेशन किनवट हद्दीत शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करत असताना गस्त दरम्यान आंबेडकर चौक किनवट येथे आले असता गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की किनवट शहरामध्ये बसस्थानक रोडने एक बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एच चौदा त्रेचाळीस मध्ये गुटखा घेऊन येत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही सदर वाहनास थांबवून चौकशी केली असता आरोपी नामे शेख वसीम शेख रजाक राहणार हिमायतनगर याने आपल्या वाहनात विनापरवाना बेकायदेशीर शासनाने प्रतिबंधित केलेला व शरीरास अपायकारक असलेला विविध कंपनीचा गुटखा किंमत तेरा लाख अडतीस हजार रुपये, वाहन किंमत सात लाख रुपये असे एकूण वीस लाख अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीस उपनिरीक्षक श्री चांद यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन किनवट गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे बत्तीस, दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर भादवी न्यायासह सहकलम अन्न व सुरक्षा कायदा मानदे कायदा दोन हजार सहाच्या कलम सव्वीस दोन एक, सव्वीस दोन चार, सत्तावीस तीन I Z तीस दोन सहकलम एकोणसाठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक रामकृष्ण मळघणे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभागीय किनवट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिर्ला, पोलीस उपनिरीक्षक Chand, police constable Kudmethe, home guard Trimanwar, Rathod, Uplechwar, Edke, Shaikh यांनी पार पाडून चांगली कामगिरी केली आहे. वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
अस्सलाम वालेकुम, Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है। मेरे दोस्तों, आज हम किनवट पुलिस स्टेशन में आए हुए हैं। यहाँ पर कल किनवट पुलिस ने ऑपरेशन फ्लश आउट के तहत यहाँ पर कल किनवट पुलिस ने बीस लाख रुपए का मुद्देमाल के साथ गुटखा पकड़ा है, जिसमें राजनिवास नाम का गुटखा था। आरोपी अभी फरार है, आरोपी नहीं मिला। यहाँ के पीआई सुनील बिरला सर से मुलाकात की, उन्होंने बताया कि ये गुटखा हिमायत नगर को जा रहा था और कई लोगों का भी ऐसा कहना है कि हिमायत नगर का एक शेख आमिर नाम का ये गुटखे का बड़ा माफिया है और ये राजनिवास का काम देखता है।
दूसरा एक तेलंगाना का रहने वाला जिसका नाम है शम्मू, वो आदिलाबाद में रहता है, वो भी एक राजनिवास का तेलंगाना का डिस्ट्रीब्यूटर है। और जलगांव का एक दिलीप बदलानी, ये भी जलगांव में रहने वाला है, जो महाराष्ट्र का राजनिवास का डिस्ट्रीब्यूटर है। ये तीन लोग जो है गुटखे के माफिया है और इनको पुलिस जल्द पकड़े ऐसा लोगों से भी मांग हो रही है, क्यों तो ये सबसे ज़्यादा नांदेड़ के अंदर गुटखा जहाँ से आता है, जो गढ़ है वो हिमायतनगर गढ़ है ऐसा बोले जा रहा है। और नांदेड़ में अविनाश कुमार ने भी ऑपरेशन फ्लश आउट के तहत जो टीम बनाई है, उस टीम के तहत नांदेड़ में काफ़ी कार्रवाई हो रही है। और सबसे बड़ी कार्रवाई किनवट पुलिस स्टेशन के अंदर तेरह लाख का जो राजनिवास गुटखा पकड़े गया। और ये गा, पिकअप गाड़ी है, बोलेरो गाड़ी है पिकअप, ये सात लाख की, कुल मिला के बीस लाख अड़तीस हज़ार का ये गुटखा पकड़े गया हुआ है। और आरोपी जो है भाग गया ऐसा पुलिस का कहना है। मगर जिस तरीके से इसका मेन मुख्य आरोपी तक पुलिस पहुंचेंगी कि नहीं ये भी देखना है। अगर आज अविनाश कुमार सर के ये टीम ने एक काबिल तारीफ काम किया है। नांदेड़ से मैं शेख याह्या, Maza Maharashtra.
सदर एकंदरीत जे माननीय एस पी साहेबांनी ऑपरेशन फ्लश आऊट म्हणून जे सांगितलेले आहे त्यावरून अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आम्हाला आदेश दिलेले आहेत. माननीय डी आय जी साहेबांनीसुद्धा वेळोवेळी व्ही सी घेऊन प्रत्येक प्रत्यक्ष मिटिंग घेऊन या संबंधाने कारवाईचे आदेश दिले होते आणि त्यानुसारच आम्ही अवैध धंदे ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी आम्ही माहितगार फिरलेले आहेत आणि त्यानुसार कंटिन्युएशन कारवाई चालू आहे. आम्हाला रात्रीला माहिती भेटली की एका बोलेरो पिकअपमध्ये गुटखा येणार आहे आणि परंतु नंबर माहीत नव्हता आणि आम्ही रात्रीला जे रा रात्रगस्त जे सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांना अलर्ट केलं. त्या दरम्यान एक आंबेडकर चौकातून आम्हाला बोलेरो पिकअप दिसून आला आणि त्याला थांबविलं असता त्याचं जे ड्रायव्हर होता त्याचं नाव विचारलं असता त्यांना आपलं नाव सांगितलं आणि मागं जाऊन बोलेरो पिकअप मध्ये आम्ही चेक केलं असता तिथं सुगंधी गुटख्याचा वास येत होता आणि त्यामुळे ज्यावेळेस ते आम्ही पूर्ण बोलेरो पिकअपचं चेक केलं असता त्यामध्ये प्रतिबंधित गुटखा ज्याला शासनाने बंद केलेला आहे अशा प्रकारचे जवळजवळ तेरा लाख अडतीस हजारचा गुटखा आम्हाला मिळून आला. त्यावरून संबंधित जे पी बोलेरो पिकअप आहे चे आरोपी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे.
नेमका माल कुठून आला सर आणि कुठं जात होता?
सध्या जो गाडी चालवणार होता त्या तोच आरोपी आम्ही घेतलेला आहे. शेख रज्जाक नावाचा हिमायतनगरचा, शेख वासिम आणि व शेख वासिम शेख रज्जाक राहणार हिमायतनगरचा आहे. तो ज्यावेळेस आमच्या ताब्यात येईल त्यावेळेस तो गुटखा कुठून आला, कुठं जाणार होता याबद्दल माहिती मिळेल.
पुढील सर असेच वेगवेगळे जे अवैध धंद्याविरोधात आपण कारवाई सुरू राहणार मोहीम का ज्या पद्धतीने आता सध्या बंद आहे, पण पुढं पुढं बी चालू.
ब बराबर आहे. माननीय एस पी साहेबांनी ऑपरेशन फ्लश आउटचं जे आम्हाला निर्देश दिलेले आहे त्यानुसार अवैध धंदे ज्या ज्या ठिकाणी चालणार आम्हाला माहिती भेटेल त्या त्यावर आम्ही कारवाई करणार
धन्यवाद.
आणि पुढील तपास पी एस I झाडे करत आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.